लवकरच शिवजयंती येणार आहे आणि त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यावरील मराठीतील काही पुस्तकं आपण बघणार आहोत. ज्यावेळेस आम्ही हा व्हिडिओ बनवायचा प्लॅन केला होता आणि रिसर्च करायला लागलो तेव्हा कळाले की शिवाजी महाराजांवर मराठीमध्ये बऱ्यापैकी साहित्य उपलब्ध आहे, पण आपल्याला दोन चार मोजकीच पुस्तकं माहीत आहेत जी जास्त चर्चेले गेले आहेत. आज आपण ती प्रसिद्ध पुस्तक तर बघूच, पण त्यासोबत काही असे पुस्तकं बघू जी बऱ्याच लोकांना माहिती नसतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्या अगोदर तुम्ही जर पहिल्यांदा आमचं चॅनल बघताय आणि तुम्हाला पुस्तकं वाचायला आवडतात तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, कारण आम्ही तुमच्यासाठी नवीन पुस्तकांची माहिती घेऊन येत असतो. shreeman yogi. shreeman yogi ही रणजित देसाई यांनी लिहिलेली मराठी भाषेतील एक ऐतिहासिक कादंबरी आहे, जी की मेहता पब्लिशिंग हाऊसद्वारे प्रकाशित करण्यात आली होती. मराठी ऐतिहासिक कादंबरीच्या प्रांतात महाराजांना मराठी ललित साहित्यात वास्तव रूपात चित्रित करण्याचं श्रेय रणजित देसाई यांनाच जातं. रणजित देसाई यांनी शिवाजी महाराजांचा इतिहास, काल्पनिक दंतकथा, आख्यायिका या साऱ्याचा वापर करून ही कादंबरी लिहिली आहे. शिवाजी महाराजांच्या आयुष्यावरील सगळ्यात जास्त वाचली जाणारी कादंबरी म्हणजे shreeman yogi. त्यामुळे तुम्ही आजपर्यंत शिवाजी महाराजांच्या आयुष्यावर कोणतंही पुस्तक वाचलं नसेल तर तुम्ही श्रीमान योगीपासून सुरुवात करू शकता. छत्रपती शिवाजी महाराज चरित्र, कृष्णराव अर्जुन केळुसकर. कृष्णराव केळुसकर लिखित हे शिवचरित्र, जे की ऐतिहासिक सत्याच्या आधारे लिहिले गेलेले छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यावरचे पहिले चरित्र आहे, जे साकेत प्रकाशनने प्रकाशित केले आहे. हे पुस्तक म्हणजे केवळ शिवाजी महाराजांचं चरित्रग्रंथ नसून त्यात तत्कालीन इतिहास, भूगोल, समाजव्यवस्था, राज्यव्यवस्था, अर्थकारण, नेतृत्व, मानवी संबंध अशा अनेक विषयाचे मांडणी आहे. हे पुस्तक एकोणीसशे सात साली पहिल्यांदा प्रकाशित झाले होते आणि हे चरित्र शिवाजी महाराजांच्या आयुष्यावरील पहिले चरित्रग्रंथ म्हणून ओळखला जातो. या पुस्तकाची भाषा त्यामुळे थोडी जुनी आणि वाचायला अवघड वाटू शकते, पण तरीही तुम्ही हे पुस्तक नक्की वाचू शकता. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला तुमच्या कोणत्याही जवळच्या वाचनालयामध्ये हे पुस्तक सहजपणे मिळू शकतं. शिवाजी कोण होता? कॉम्रेड गोविंद पानसरे. कॉम्रेड गोविंद पानसरे लिखित हे पुस्तक. खरं तर या पुस्तकाबद्दल बरेच वाद आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख यामुळे या पुस्तकाचा कायम विरोध केला जातो, पण खरं तर हे खूप महत्त्वाचं पुस्तक आहे. फक्त बहात्तर पानाचे पुस्तक, पण तेवढ्यातच छत्रपती शिवाजी महाराजांचं निरपेक्ष, परखड आणि इतिहासाला धरून वस्तुनिष्ठ चरित्र या पुस्तकात आहे. पानसरे हे साम्यवादी विचाराचे होते आणि ते त्यांच्या लिहिण्यातून दिसून येतं. ऐतिहासिक गोष्टींचा अभ्यास करणारे सहसा ऐतिहासिक व्यक्तींचा एकेरी उल्लेख करतात आणि त्यामुळेच या पुस्तकात शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख झाला आहे. ती एक गोष्ट सोडून हे पुस्तक वाचा, म्हणजेच तुम्हाला कळेल की शिवाजी महाराजांबद्दल एवढं खरं आणि वस्तुनिष्ठ दुसरं पुस्तक नाही. आणि त्यामुळे शिवाजी कोण होता हे पुस्तक तुम्ही एकदा तरी वाचायला पाहिजे. raja shivchatrpati बाबासाहेब पुरंदरे.
शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांनी raja shivchatrpati ही दोन खंडाची पूर्वार्ध आणि उत्तरार्ध अशी कादंबरी लिहिली आहे. शिवाजी महाराजाबद्दल लिहिलेल्या कादंबऱ्यापैकी ही कादंबरी खूप जास्त प्रचलित आहे. बऱ्याच लोकांच्या संग्रहात हे पुस्तक आहे, जे की अत्यंत ओघवत्या भाषेत आहे. पण ही एक फिक्शनल कादंबरी आहे, त्यामुळे हा पूर्णपणे खरा इतिहास मानू नये. बाबासाहेब पुरंदरे यांनी शिवचरित्र महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्याचं काम केलं आहे. हे पुस्तक स्फूर्तिदायक आणि तेवढंच मनोरंजक आहे. पुस्तकात बऱ्यापैकी चित्र आहेत. सहज आणि सोप्या भाषेत शिवचरित्र वाचायचे असेल तर हे पुस्तक नक्की वाचा. नंबर पाच, mahasamrat कादंबरीमाला. विश्वास पाटील ज्यांनी पानिपत, संभाजी यासारख्या उत्कृष्ट कादंबऱ्या मराठी साहित्याला दिल्या, त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यावर दोन खंडाची कादंबरी माला लिहिली आहे, ज्यात खंड पहिला म्हणजे झंझावात आणि खंड दुसरा म्हणजे रणखैंदळ. या खूप नवीन कादंबऱ्या आहेत, म्हणजे दोन हजार बावीस तेवीसमध्ये प्रकाशित झाल्यात. विश्वास पाटील मराठीतले खूप नावाजलेले कसलेले लेखक आहेत आणि त्यांनी या दोन्ही कादंबऱ्या तेवढ्याच उत्कृष्टपणे लिहिल्यात. शिवाजी महाराजांवरील सगळ्यात बेस्ट पुस्तकांपैकी या कादंबऱ्या म्हणता येतील. यातल्या पहिल्या भागात झंझावात या खंडात शिवाजी महाराजांच्या जन्माच्या आधीपासूनचा इतिहास आहे. शिवाजी महाराजांचे बालपण, त्यांचे शिक्षण, त्यांचे शहाजीराजे यांच्याशी संबंध यासारख्या घटना पहिल्या भागात आहेत. हा खंड अफजल खानाच्या वधापर्यंत आहे. तिथून पुढील खंड रणखैंदळ यात पुढील कथानक आहे. दोन्ही भाग निव्वळ अप्रतिम आहेत. त्यामुळे मी पर्सनली सजेस्ट करेल तुम्ही या कादंबऱ्या नक्की वाचा. विश्वास पाटील यांची लेखनशैली आणि वातावरण निर्मिती तुम्हाला भारावून टाकेल. या सगळ्या पुस्तकाच्या लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळतील, तिथून तुम्ही ते विकत घेऊ शकता. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. या लिस्टमध्ये अजून कोणते पुस्तक असायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं ते पण सांगा. आणि अशाच पुस्तकांच्या व्हिडिओजसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुन्हा एका अशाच नव्या व्हिडिओमध्ये. Thank you.